आष्टी मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार सुरेश धस यांनी पंकजा मुंडे यांच्यावर खळबळजनक असे वक्तव्य केले असून ताई तुम्ही धोका द्यायला नको होता असं देखील सुरेश धस यांनी आरोप पंकजा मुंडे यांच्यावर केलेला आहे. नेमका काय प्रकार आहे तेच आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ.
अनंत गर्जे पंकजाताईचे पीए त्यांनी फोन केले, संकेत सानप यांनी फोन केले, ते पण रोज टाइम बरोबरच असतात, आदरणीय ताईसाहेबाबरोबर असतात. आणि बाबा ड्रायव्हर का फोन आहे ते बी त्यांच्या बरोबरच असतात, त्यांनी बी फोन लावले, लोणीला फोन लावले, लोणी वाड्याची लोणी तिथपर्यंत फोन. आणि माझ्या शिट्टी चालवा शिट्टी चालवा पंकजाताई जीवापासून आणि तळ हाताच्या फोडाप्रमाणे सांभाळायला काही वंजारी समाज माझ्या बरोबर प्रामाणिकपणे आणि जपेल, भविष्यात सुद्धा जपेल. कोरोनाच्या काळात सुंदरलाल गर्जे इथं उभा आहे, एक सुद्धा वंजारी समाजाचा माणूस मी मरून नाही दिला, त्याच्यासाठी झगडलो गेलो. इथं सुंदर आहे, विचारा मला अर्ध्या रात्रीचा ट्रान्सपोर्टच्या बिझनेस मध्ये मेजर आमचे वंजारी समाजाचे पोर आहे, आहे का नाही गर्जे आहे. अहो मलाच फोन करते, मीच जातो. कुठले काय काय तर आमचे आता काय जरा रगेलच आहेत ना आमचे लोक, ऊसा तोडायच्या ऐवजी म्हणतात बरं एक गाडी घ्या, दोन गाडी घ्या, तीन गाडी घ्या. ते घेतल्यावर महेंद्र दादा आपण दोघे तिघ होतो. नागेश्वरीत काय बोलले, नागेश्वरीत काय बोलले, ए झिपऱ्या खाली बस, ए कदम्या. नागेशवाडीत काय बोलले लोक, वंजारी समाजाचे लोक बोलले. सुरेश धसने दोन वाजता फोन घेतला, माझ्या गाडीतून ऍक्सिडेंट झाला, दोन माणसं गेले, सुरेश आनंदने सगळं काही मी केलं. आमचे गाड्यावाले इतके खतरनाक आहेत, रेल्वेच्या गेटला धडका हाणते, काही करते, गोव्यात वरून खाली जाते बर का. त्याच एक लाख दोन लाख खर्च येत असेल तर सुरेश धस तो तीस चाळीस हजार. पण कुठेही तुम्ही माझ्यावरती असं वागायला नको होत, तुम्ही कुणाबरोबर बी असं वागायला पाहिजे होतं, माझ्या बरोबर नाही. मी अतिशय प्रामाणिकपणे तुमच्या बरोबर आहे. मी कधी माझी सिनियरिटी दाखवली नाही, मी नम्रपणे तुम्ही जसं म्हणाल तसं केलं आजपर्यंत. आणि तुमच्यासाठी लोकसभेला तर काम केलंच. माझा अपमान होईल, समाज मला उलट बोलाल हे अजिबात नाही. बीड जिल्ह्यात तुम्हाला कुठेही काळे झेंडे काय फडके दाखवले, आष्टी मतदारसंघात तसं काहीच झालं नाही. त्याला मोरल आमचा आहे.
आम्ही पण विनंती केली, कोणी असलं काही करायचं नाही. आणि बत्तीस हजार अमुक मताचे लीड दिले. जे मैकडच्या गावात मतदान झालं की तुमच्या जवळच्या कानात बोलणाऱ्यांनी तुम्हाला सांगायचं की मत ओबीसीचे मत आहेत. आता बघा ना, ओबीसीचे मत आहेत का कोणा? अरे जिथं सत्तर टक्के माळी समाजाचं गाव आहे, शिरी सत्तर टक्के माळी समाजाचं गाव आहे. संदीप तिथला सरपंच, संदीपची भाऊजाई, आमच्या बाळूची मंडळी तर का किती मतं पडले? आमच्या समाजाचे वीस टक्के मत आहेत फक्त मराठ्यांचे. किती मतं पडलेत आपले? टोटल किती पडले? अकराशे आपल्याला. एक मिनिट थांबा जरा. आता फक्त शिरी गावापुरतं साडेआठशे मतं मला आहेत, धोंडे साहेबांना तीनशे मत आहेत. जिथं सत्तर टक्के माळी समाज आहे, मराठा समाज वीस टक्के, ऑदर दहा टक्के, तिथं मत सुरेश धसला किती? साडेआठशे. आणि सतत तुम्ही म्हणले हा देवेंद्र फडणवीसचा उमेदवार आहे, देवेंद्र फडणवीसचा उमेदवार. म्हणजे आयडिया तुमची अशी होती, तुमचे मत काढून घ्यायचे आणि मराठ्याच्या लोकांनी म्हणायचे फडणवीसचा उमेदवार ह्याला टाका पाड. म्हणजे मी इकडून आहे मोकळा, इकडून तसं झालं नाही, मी तिकडे बी मोकळा नाही झालो. संबंधित माझे माझ्या दूध संघात समाज आहे. माझे तीन तीन हजार लिटर दूध असलेले हे तिकडं वर तीन तीन हजार लिटर दूध असलेले काही चेअरमन आहेत माझ्या बरोबर, त्यांनी मत नाही दिले. खालाटवाडी तर मलाच पाडणार ना, बर का? आणि त्यांना वाटलं अहो मराठा समाजाचे माग सुद्धा आम्ही प्रामाणिक मत दिले तुम्हाला, जर आकडेवारी काढा, बाकीकडे नाही पडले, काळजावर दगड ठेवून मत दिले. आणि आता सुद्धा तुम्हाला वाटलं तुम्ही आमच्या आमच्याचा उमेदवार असा नरेटिव्ह पसरवल्यावर की इकडचा समाज मत नाही देणार, दिले मत दिले. आणि माझं मत असं आहे, बबन बोललो माझं त्यामुळे.